लय मस्ती करायला लागला ना तू आता. तक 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 कसे डोळे करते.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शार्वी श्रिनायच्या अजून एका व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज दिवाळी आहे. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आमच्या ट्विन्सची पहिली दिवाळी आहे. तर आज आम्ही त्यांना उठणं वगैरे लावून छान असं तयार केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
करो दोस्ती करो. अरे बाबा, अगो बाई, दीदीला घेऊन बसला का बाळा? दीदीला घेऊन बस हा. अगो बाई, अरे डोकं आपटू नको, वरतय तिला. लय मस्ती करायला लागला ना तू आता. तक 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 कसे डोळे करते.
पप्पी घेतली.
मुद्दाम करतो ना बाबू. श्रीनय
आहा आहा आहा.
जीभ बाहेर काढायला पाहिजे नुसती. यालाच द दुर्ग्याचं करायला पाहिजे होतं. तक तक तक.
तर इकडे आमचं डेकोरेशन तयार आहे. तर तिघांना मी आता उटणं लावून घेणार आहे. तर शार्वी श्रिनायचे पप्पा त्या दोघांना घेऊन बसलेले आहेत पाटावरती. तर इकडे मी त्यांना छान असं उटणं लावून घेते. तर तुम्ही त्यांची मजा शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने आमचं उटणं वगैरे लावून झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल दोघं पण कसे पळत होते. आणि श्रिनायचा आमचा कधी एका जागेवर बसणारच नाही. त्याला हे सगळं फोटो सेशन वगैरे हे सगळं त्याला अजिबात आवडत नाही. तो नेहमीच दंगा करतो. हे बघा कसा करतोय, तुम्ही बघतच असाल. तर अशा पद्धतीने आमचं उटणं वगैरे लावून झालेलं आहे. आणि बाळांना छान अशी आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. चार वाजता मी रांगोळी काढायला सुरुवात केली. तर दारासमोर आम्ही असं एक शेजारच्या आहेत त्या आणि मी, आम्ही दोघींनी मिळून छान अशी रांगोळी काढून घेतली. तर इकडे बघा रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी या दोघांना तयार करून घेतलेलं आहे. तर हे आमचे ट्विन्स कसे दिसतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे बघा दोघांची मोबाईलवरून मस्ती चालू आहे. तर लक्ष्मीपूजनाची वेळ झाली आहे. छान अशी रांगोळी वगैरे करून घेतली. देवपूजा झालेली आहे माझी करून. आणि पावसाने एवढा गोंधळ घातला होता. ऐन लक्ष्मीपूजनाच्या वेळी लाईट गेली होती, एवढा मोठा पाऊस पडत होता.
दिवसभर इतकं कडक ऊन पडलेलं होतं आणि म्हणजे इमॅजिन पण नव्हतं केलं की एवढा मोठा पाऊस पडेल. खूप असं रात्री त्या दिवशी साडेतीन वाजता लाईट आलेली होती. तर इकडे बघा माझी लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे. तर इकडे मी लक्ष्मीपूजन करून घेते. बघा माझी सगळी तयारी छानशी झालेली आहे. तर मी आता पूजा करून घेते.
जय महालक्ष्मी माता, मला बुद्धी दे, सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर आणि तुझे नाम अखंड मुखात राहू दे.
तर अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन झालं आणि आमच्या बाळांची पहिली दिवाळी छान पावसाच्या स्वागताने झाली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.